चल बघ, 50 रुपयाचा फायदा करून दिला का नाही सकाळी सकाळी? ए, येणार माझा शब्द आहे.
आणि 50 गपचूप मला मारायचं इकडे. काय तुला सांगतो मी. हा पाठवतो, मी फोन करतो की तुला.
ए, पिल्लूला कॅडबरी आणायला सांगितलं.
बघताना अंडे घातले तुमच्या.
कुठं
आहे की घरात?
घातली का?
होय.
मित्रांनो, कालच तुम्हाला म्हटलं बदकाने अंड्यासाठी, म्हणजे खरंच मित्रांनो अंडी लय महत्वाचे आहेत, कारण का बदकाने अंडी घातली की बारकं बच्चे म्हणजे बदकाचं पिल्लं, ते एक पिल्लू आमच्या इकडं विट्याला कमीत कमीत नाही नाही म्हणलं.
हा. ए हा.
काय झालं र?
अंगच टाकून त्या
ए तस तिला तिच्यावर लक्ष दे, लक्ष दे.
नाही ते झालं गेलं.
तर मित्रांनो, कमीत कमीत एक पिल्लू इथं 2,000 ते 1,500 रुपयाला एक पिल्लू असते, साईजवर राहतं. तर आता बघा, मला खरंच आवर्जून ते बदकाची अंडी पण खात्यात ना?
खाते ती की.
तो खाल्लंय का बाबा?
नाही.
मी आपण नाही खाल्लं कधी.
खाते ती.
खात्यात?
होय.
अरे देवा, गोव्याला म्हणतात बदकं खात्यात.
ए फोन
हा,
होय.
गोव्याला बदकं म्हणजे तिकडं बॉयलर कोंबडी भेटत नाही बी.
ते
भेटते का तिकडं? का नाही? नाही, तिथं मच्छी आणि म्हणजे बदकच जास्त करून तिथं असतात वा. का बॉयलर पण भेटतं?
मारायला लागले मला.
तू गोव्याला गेला होता ना, मग काय काय खायला खाल्लंच तिथं?
काय नाही, डाळ भात.
हे असलं कसलं खाणं? मग हे तर काय घरात नाही काही वरण भात खायला ना, तो डाळ भात खायला गेला गोव्याला. मित्रांनो, ही तुम्हाला वाटतंय का ही डाळ भात खाऊन आलाय गोव्यात जाऊन? त्याला विचारतोय चांगलं, गोव्यात काय काय खायला भेटतंय, किती किती भारी तिथं. म्हणजे जेवण तर महाग लय आहेच गोव्याला. गोवा सिटीच अशी आहे की तिथं दारू तेवढी बघा लय स्वस्त आहे. प्या खचकाटून पॅन गोव्याच्या समुद्रातच आडवं पडा, इट्याला पुन्हा माघार काही याच नाही. तुम्ही पेला होता का तिथं? नाही, तुम्ही काय दारू पेत नाही, तुम्ही सोडलेला आहे दारू, म्हणजे पेतच नाही, त्या मार्गाला जात नाही. मित्रांनो, खरं म्हटलं तर गोव्यात का नाही एवढी सिटी भारी आहे गोव्याची, खूप छान आहे. तिकडे फिरायला पण भारी भारी लांबून बरेच म्हणजे विदेशी लोक बाहेरचे बरेच येतात गोव्या सिटीमध्ये.
काय का?
आणि खरं म्हटलं तर तिकडं जेवण मी कधी गोव्याला गेलोच नाही, पण मित्रांनो तिथलं जेवण माझा दाजी म्हणतोय खूप छान असते, पण एवढं महाग असते.
की एक एक टाईम वेपर्स, चिप्स, कुरकुरेवर ती येतं आहे, खिशातला पैसे संपले की. म्हणजे परिस्थिती तिथली जेवणाच्या बाबतीत. हा दारू प्या, पाण्याची बाटली अहो तिथं महाग आहे. 20 रुपयाची बिसलरीची बाटली तिथं 50 रुपयाला आहे आणि दारूची बाटली त्याच्यापेक्षा स्वस्त आहे. म्हणजे माणसानं तिथं गोव्यात जाऊन दारू पिऊन पिऊनच मेलं पाहिजे असं म्हणजे गोवा सिटी आहे. तुम्हाला वाटतंय का असं गोव्यात म्हणजे त्या भागात तुम्ही फिरलाय, मासं बिसं काय खाल्लंय बिल्लंय असं काय वाटतंय का तुम्हाला? मग तुम्ही गोव्याला कशाला गेला होता?
जंक्शनला.
हां, जंक्शन एन्जॉय करायला गेला होता मी.
जंक्शन. जंक्शन असतं गोव्यात मोठं.
मित्रांनो काय मला पण माहीत नाही, कारण का मी कधी गोव्याला गेलोच नाही खरं म्हटलं तर. अंड बदकाचं ठेवलंय का? हां, अरे त्या बाप्याला फोन लाव बरं, बाप्याला जरा फोन लाव की बदकाचे अंडे ठेवलेत का म्हणावं त्यानं, जपून ठेव म्हणावं ते.
ठेवलं एकच.
आणि कुठं अरे रोज घालणार आता इथनं पुढं अंडी, मग ती बघितलं पाहिजे, नाही तर कुठं पण माल राहणार नाही घालल ती बदक काय त्याला काय एवढं कळतंय. मित्रांनो बदकाने बघा कालपासून अंडे द्यायला सुरुवात केल्या. खरं म्हटलं तर ते लयच बदक कुठं पण आमचं जाते. मला बदकाची काळजी लागली आता खरं म्हटलं तर. तिकडं कुत्र्याचं पिल्लं धरत्याल म्हणून मी इथं आणून सोडलंय. आणि इथं काय एवढ्या आवारातच फिरते, पण कुठं पण अंडी घालत्याल आणि त्याच्यात इकडं लय लांबडं म्हणजे साप वगैरे फिरत्यात आणि अंड्याच्या वासानं ते आकर्षक पण होत्यात. त्यामुळं बदकाचे अंडे जे आहेत ते व्यवस्थितपणे ते डब्यात वगैरे ठेवलं पाहिजे. पुन्हा ज्या टायमाला कोंबडी कशी खुडूक होती तसं बदक पण खुडूक होतं ना, त्या टायमाला मग ते अंडे बदकाच्या पोटाशी ठेवायचे, मग बदकं पिल्लं काढत्यात बघा.
बघा बघा.
चला आता आपण बदकाकडे जाऊया, बदकाची अंडी बघूया आपण मित्रांनो. चला हे आलो मी, थांब. जय Balumama. मित्रांनो ही आमचं सफार आहे, ही आमची म्हैस आहे हो काही, हो काही बदक. चला चला या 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 या. अरे अंड घातलंय ना बदकानं? हा कुठं आहे तिचं पण ठेवा अंडी तेवढी. अंडी कुठं आहे?
इथं बरं.
कुठल्या?
पण बारीक आहे त्या बारक्या बदकात ना.
मित्रांनो का ही बदकाची अंडी ही साठवून ठेव बरं का. काय कोंबडीपेक्षा जरा जराच मोठं नाही, तेवढी साईज वाटते, तेवढी साईज आहे.
बसवायचं म्हणते आता बस.
हा मग तीच की, त्यासाठीच म्हणलं साठवून ठेवा. हा पिल्लू लय महाग आहे एक बदकाचं. दीपा चपिली का नाही? दीपे केसाला काय तर कर की ग. हा तिच्या केसाला काय तर करायचं नाही. दीपीच्या पाक पांढरे धडक पडायला लागल्या.
हो लावते की मेहंदी.
मेहंदी पण आणि ती औषध औषध का काय तर भेटतंय ना मेडिकलमध्ये, जरा बघा ते औषध भेटतंय ते मेडिकलमध्ये पण, तेनं पण जरा काळे होत्यात केस. ए या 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 या, हो का आली बघा, आली बघा, या या.
मला वाटतं दुपारची बी कुठं तर घालत असते.
तीच म्हणतोय कारण का
कोंबड्याची बसत नाही ती दुपारची घालायची म्हणलं तर.
हा आपण हे कुठं घालते ते लक्ष ठेवलं पाहिजे. हे कसं आहे, सापही फिरतात ग, अंड्याचं वासानं लगेच हे करतात, आकर्षक होतात. ही जाऊन काय इथं घालते बे, कुठं पण घालते, याचं काय आहे तेव्हा.
तेवढं काल मी कोंबडी
हे हाड हड हड, कुत्री पण आहे ते, हडे. ए या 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 इकडे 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 या या इकडे. खायला चाललं होतं का?
टाकलेलं पाण्यात भिजून.
ए य य य हॉक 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 दर या इकडे इकडे. बघा हो का बघा आले धर. हो. थांब की. हो का खायासाठी कसं करत. थांबा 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 थांबा. हो. मित्रांनो बारकी लय पिल्लं होती, एवढी मोठे झाले तो काही. खाऊ खाऊ, थांब रे थांब.
रुपा, किती वाजता हे न अंड घातलेलं? रात्री? दुपारात जरा लक्ष ठेवू, नाहीतर काय इकडं कुत्रा आहेत काय. नाही नाही, जाऊन द्यायचं नाही आता, आता नाही जाऊन द्यायचं, नाहीतर ही लई होईल. आग लय महाग आहेत अंडी सुधी तिची. नाही नाही, दुपारची कोंडूनच टाकायची. काय पाऊस तर काय उघडणा झाला या. हो का मित्रांनो, पाऊस पडायला लागला हो का. हां, खावा आता, बसा, टाटा. रा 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 रा. काय हो पाऊस, पाऊस आला, पाऊस, पाऊस आला, पाऊस. आ
बघितलं का दादा?
आग बघितली की आग जरा मोठा आहे.
केवढं आहे?
ती कुठं आहे पिल्या?
आपल्या कोंबडीच्या अंड्यापेक्षा होय?
हां हां, पिल्या एवढं आहे ते, एवढं एवढं आहे, जरा मोठा आहे जरा.
मग काय करणार आता त्याला?
नाही नाही, सांगितलं की त्याच्यावर बदकास बसवायचं, हे जरा साठवून द्यायचं. खुडूक झाली की ते अंडे पुन्हा वापर येते.
म्हणजे अजून अंडी आहेत.
हां, अगं ते काय आपण खाणार आहे का काय तवा? पिल्या, तू चडी घाल आधी, तू चडी घाल.
नाही चालेल.
हा, लाईव्ह चालू आहे मित्रांनो. हो काय, आमच्या मेवण्यानं घर बांधलंय स्वतःच्या हातानं. एवढं मग कष्ट या घराला घेतलंय, एवढं भारी वाटतंय. आणि पत्र्याचं आहे बरं का, हो का, सलाप नाही काय नाही, पण सलापला मागं सरणारं घर आहे. किती भारी आहे. हा अय्या.
गाडीची पार्टी कधी करायची मग?
करूया करूया करूया, श्रावण महिना संपल्यावर ना.
श्रावण पाळणार आहे?
मग श्रावण आता इथनं पुढं पाळाय. आता उपास सोमवारचं, रविवारचं.
सोमवार उपवास धरणार आहे, पण पाळणार नाही श्रावण.
ए, श्रावण पाळणार नाही?
नाही, पण सोमवारचा उपवास धरणार नाही.
हा
सोमवारचा उपवास धरणार.
हो ग, काय म्हणते पिले?
श्रावण महिना पायाला चांगला असते.
होय की, पण दम निघाला.
सारखं ते मटण त्यात का करायचं आहे? हाईक नाही पिले, हाईक नाही पिले? हो का, ही पिली आमची.
माझा मार्गशीर्ष महिना पण मी पाळते हो.
हो का, ही पिली हिच्यामुळं नाही मला यूट्यूबला ट्रॅक पडली. हो का, हो का, हो का, ही, हो का, ही, हो का, ही पिली बघा. हो का, कशी करते. हो का, हा गाव आहे. आहे का? ए आणि वराडती लय भारी वर का. हो का, हो का, बघा कशी वराडत्या. हा सू केली काय हिला बोलायला आता चेडी गाठली होती, लगेच लगेच सू केली. त्याच्यावर तर बसविले काय तिला. मला मार नको, जा तिकडं. हो का, कशी वराडत्या,
दादागिरी करते.
दादागिरी करते. हो का, हो का,
आबा म्हण आबा.
काय काय कोण आहे ग? कोण आहे? काय म्हणत्या?
मी आंबा म्हणते का काय?
आबा म्हणत्या मला. आबा आबा ये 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 आबा. अग गुरडायचं बंद कर की, बोल जरा बोल. अगं बोल की, बोल की.
बोलायला लागल्यावर कंटाळलो आपण.
अगं बोल की, अगं बोल की. हसतंय देखणं. त्याला मुका घेतलेला अजिबात आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात. हो का, बघत्या कसं ऐकत्या कान देऊन सगळं कळते. हो का, हो का, हो का, बोल की बोल. अरे पाग येतय, पाग पाग येते तिच्या तिला. हा बोल. हो. आहा आहा, पागी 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 बंद करशील मग जाऊ दे. पेले ए पेले ए पेले.
<laughs> कोण आहे ग, कोण आहे? मांजर आहे मांजर. नुकत्या. अगं आईकडे गेली नाही तू?
जाऊन आली की हिटर धरणार होती.
अरे बाबा नको,
चालू होता हिटर.
तिच्यावर लक्ष ठेवायचं बारीक सारीक सगळं काय तिच्याकडे द्यायचं नाही, ते नारड्या ती घालते
आणि बादलीलाच हात लावणार होती हिटरच्या. नशीब मी ओरडली म्हणून, नाहीतर आज हिटरच धरला होता त्यानं चालू मध्ये बादली धरणार.
ते ते नव्हे. नाही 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 बाबा, तसं करायचं नाही. बाजल की, बाजल का नाही, बाजल का नाही, बाजल का नाही, बाजल का नाही, बाजल.
भाजून करंट लागला असता, चालू होतं वर बटन.
आता आता बरं राहू दे, बरं राहू दे, बरं राहू दे, सोड तिला, जाऊ दे. तर मित्रांनो, उद्याच्याला पहिला सोमवार आहे आणि पहिला सोमवार उद्या. मित्रांनो खरं म्हटलं तर गाडी मला कालच आणायची होती. बाळूमामाच्या कृपेनं पहिल्यांदाच मी धाडस केलं मित्रांनो गाडी घ्यायचं नवीन, कारण का आतापर्यंत वडिलाचीच गाडी होती, वडिलाचीच गाडी वापरत होतो. सिटी 100 होती वडिलांची पहिली. ती घ्यायच्या टायमाला वडिलांनी गाडी खरं चालवायचं नव्हतं आणि ती गाडी जेव्हा घेतली त्या टायमाला वडिलांनी गाडी म्या शिकवली चालवायला. मी पाठीमागं बसायचं आणि वडील गाडी चालवत होतं, कारण का MAT पहिली आमची होती, MAT तेवढं चालवत होतं, पण घेरची गाडी आमच्या वडिलांनी कधी चालली नाही. आणि ज्या टायमाला मित्रांनो मी सिटी 100 आमच्या वडिलांनी घेतली त्या टायमाला दोनच दिवस मित्रांनो बघा, 2 दिवसात कोण शिकल का गाडी? आणि 2 दिवसात कोण 10-12 किलोमीटर जाईल का गाडी घेऊन? 2 दिवसात नुसतं दोनच हेलपाट माझ्या संग वडिलांनी केलं. गाडी त्यांनासनी जसं वाटलं गाडी मला येते, म्हणजे वडिलांनी वाटलं की शिकलोय मी बऱ्यापैकी. तसं पहिल्या स्टार्टला बघा विट्यातनं आमचं रेवणसीताचं मंदिर आहे, रेवणसीताला तिकडं गेलं, त्याच्या पाया पडलं आणि चौथ्या पाचव्या दिवशी तर आमचं वडील पुण्याला गाडी घेऊन सिटी 100वरनं. बघा किती धाडस आमच्या वडिलाचं. मग ती पहिली आमच्या वडिलाची गाडी होती, 22 ते 23 वर्ष झाले त्या गाडीला. गाडीचं पण भरपूर काम होतं. ॲव्हरेजला ज्या टायमाला 2002मध्ये 2003मध्ये काहीतरी गाडी घेतलेली, त्या टायमाला गाडीचं 115चं ॲव्हरेज होतं, 115चं. मित्रांनो एवढे गाडीला ॲव्हरेज बजाजच्या कुठल्याच गाडीला म्हणजे जास्त ॲव्हरेज नाही, पण त्या पहिल्या गाडीसनी ॲव्हरेज होतं. आता तशा गाड्याचं ॲव्हरेजचं गाड्या म्हणलं तर भेटणं मुश्किल आहे, भेटत पण असतील कदाचित, पण गाडी आम्हाला लकी लागली होती. ती गाडी दिली आणि दिल्यानंतर मित्रांनो म्हटलं तर आता देऊन मलाच गाडी नाही.
मग मी कुठल्या जर गोष्टी जर घ्यायचं म्हणलं तर मी आई वडिलाला विचारल्याशिवाय मित्रांनो कधीच मी कुठल्याच गोष्टी घेत नाही. मी पहिलो माझ्या वडिलांनी विचारतो. माझ्या वडिलांनी पप्पा कधी म्हणलो नाही. फक्त लहानपणापासून आमच्या मुखात आमच्या आईला सुद्धा आई कधी म्हणलो नाही. आईचं नाव आम्ही अक्का ठेवलं आहे आणि वडिलाचं नाव अण्णा. त्याच्यामुळं मित्रांनो खरं सांगायला गेलं तर लहानपणापासून माझं मामा अक्का अण्णा म्हणत आले, तसं ते आम्हाला वळण पण पडलं माझ्या.